lagnanantar hoilach premच्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे नंदिनी ही स्वतःच्याच विचारात हरवलेली असते. मागून काव्या येते आणि काव्या ही तिला चहा देते. तेव्हा नंदिनी ही नको आहे मला असं म्हणते. तेव्हा काव्या तिला म्हणते की ताई, तू अजिबातच काहीच बोलू नकोस, माझं तुझ्याकडे खूप चांगलं लक्ष असतं, उगाचच टेन्शन घेऊ नकोस कसलंही. एक काम कर, आधी चहा घे आणि मला सांग की काय झालं आहे ते. तेव्हा नंदिनी हे जे आहे ते काव्याला सांगते की अगं मी कसं टेन्शन घेऊ नकोस, त्या माणसानी 15 दिवसाची जी मुहूर्त होती ती 7 दिवसांवरती केली आहे. आणि तेव्हा ते ऐकून काव्या ही शॉक होते. ती तिला म्हणते की अगं असं कसं काय झालं पण आणि कशामुळे? तेव्हा जी नंदिनी आहे ती काव्याला सांगते की जीवानी हात उचलला त्या माणसांवरती म्हणूनच त्यांनी असं केलं. तेव्हा काव्या म्हणते की त्याची आधीपासूनचीच ती सवय आहे म्हणून. तेव्हा नंदिनी शॉक होते आणि तिला विचारते काय तुला कसं काय माहिती? तेव्हा काव्या म्हणते की तसं काही नाही, खरं तर जीवाच एकदा बोलता बोलता बोलून गेले होते म्हणूनच माझ्या ते लक्षात राहिलं. तेव्हा नंदिनी बोलते की अगं पण हे 7 दिवसामध्ये मी कसं काय आणि काय करणार आहे, आणि आता तर खरं तर 7 दिवस पण हे 7 दिवस नाही राहिले, मोजून 5 दिवसच राहिले. तेव्हा काव्या म्हणते की अगं ताई तू कशाला टेन्शन घेतेस, आपण करूया काहीतरी, आपण असं करूया का, आपण घरून बाबांकडून काही करू शकतो का, मदत घेऊ शकतो का? तेव्हा नंदिनी बोलते की नाही, मला बाबांकडून खरं तर काहीच मदत घ्यायची नाही, मला त्यांच्यावरती कुठलंच बर्डन टाकायचं नाही आहे. तेव्हा काव्याजी म्हणते की अगं ताई पण आपण आता काय करणार आहोत मला तू सांग ना, कारण मला माहिती आहे आनंद निवास हा तुझ्यासाठी फक्त आनंद निवास नाही आहे तर तुझं अख्खं जग आहे ते, आणि आपलं जग हे आपल्या हातातून जात असताना कसं वाटतं हे मला खूप चांगलंच माहिती आहे. तेव्हा नंदिनी म्हणते पण काव्या आपल्याला खरंच काहीतरी करावं लागेल जेणेकरून आपला आनंद निवास जे आहे ते आपल्या हातातून सुटायला नको. तेव्हा नंदिनी म्हणते की काहीतरी मार्ग निघेल. तेव्हा काव्या पण म्हणते की हो नक्कीच काहीतरी मार्ग निघेल आणि आपल्याला तो काढायलाच लागेल असं म्हणून ती तिला मिठी मारते आणि त्यासोबतच म्हणते की तू अजिबातच काळजी करू नकोस किंवा कुठलंही टेन्शन घेऊ नकोस, सगळ्या गोष्टी ह्या नीटच होतील, तू फक्त शांत राहा आणि शांत डोक्याने विचार कर आणि सगळ्या गोष्टी ह्या सॉल्व्ह होऊन जातील एवढं मात्र खात्रीशीर मी तुला सांगू शकते असं म्हणून जी काव्या आहे ती नंदिनीला जवळ घेऊन तिला सांगते. तेव्हा इकडे दुसरीकडे कॅफेमध्ये जी मानिनीची मैत्रीण असते सुनीता, तिला एक ऑर्डर आलेली असते. त्या ऑर्डरवरती नेमके एक कपल बसलेले असतात आणि त्याच कपल त्या टेबलवरती बसलेले असतात जिथे JK असं कोरलेलं असतं. त्या JK कोरलेल्या ह्याच्यावरती लगेचच सुनीताला आठवतं की इथे तर मानिनीची सून आणि तिचा बॉयफ्रेंड बसायचा. तेव्हा इथे तो कपल असतात ते लगेचच त्या सुनीताला ऑर्डर देतात. तिला म्हणतात की आम्हाला ऑर्डर द्यायची आहे एक चीज सँडविच आणि त्यासोबतच एक कॉफी चालेल. तेव्हा आणि त्यासोबतच इकडे जी सुनीता असते ती त्यांची ऑर्डर घेते आणि ऑर्डर द्यायला जाते. तेव्हा अचानकच तिकडे मागे जीवा आणि त्यासोबतच त्याचे एक फ्रेंड काका बसलेले असतात. ते काका जे असतात ते खरं तर जीवाला मदत करायला आलेले असतात. जीवा त्यांना म्हणतो की काका, मला तुमची एक खूपच गरजेची आणि महत्त्वाची मदत हवी आहे, ज्याच्याशिवाय मला काहीच करता येणार नाही. माझ्या बायकोचंच म्हणजेच नंदिनीचं आनंद निवास जे आहे ते पणाला लागलं आहे आणि त्याच्या मागे पूर्ण काही जे गुन्हेगार आहे तो मीच आहे, कारण मीच लक्ष दिलं नाही आणि मला त्या माणसाने फसवलं. म्हणूनच आता जो काही पाऊल उचलायचा आहे ते मला तुमच्यासोबत उचलायचं आहे आणि जे काही मेन किरदार आता निभवायचं आहे ते तुम्हाला निभवायचं आहे आणि मला तुम्हाला साथ द्यायची आहे. तुम्ही प्लीज माझ्यासाठी एवढं करा, कारण की माझ्या बायकोचं आनंद निवास जे आहे ते मला तिला परत मिळवून द्यायचं आहे आणि ते मी आता ठरवलंच आहे, असं म्हणून जीवा जो आहे तो त्याला सांगत असतो. तेव्हा तुझे काका असतात ते त्याला म्हणतात की जीवा, मी नक्कीच तुझी मदत करेल, इनफॅक्ट मला तुझी मदत करायला खरंच आवडेल, पण मला असं वाटतं की तू मेन भाग करायला हवास. मी हवं तर तुला मदत करतो, तुला पैसे द्यायचं काम करतो, तू जे मेन किरदार आहे ते तू निभव, कारण लास्ट मुमेंटला हिरोच ॲक्शन मोडवरती येऊ शकतो. आणि त्यासोबतच जीवा तो जो माणूस असतो तिथे बसलेला तो ऑर्डर मागत असतो. तेव्हा त्याच्या बाजूला जीवा आलेला असतो. जी सुनीता असते ती त्याला ऑर्डर देत असते. इतक्यातच बघते की बाजूच्या टेबलवरती जीवा बसलाय. तेव्हा तिला कळतं की हा तर काव्याचा म्हणजेच मानिनीच्या सुनेचा बॉयफ्रेंड आहे आणि मला ह्याचा फोटो जो आहे तो मानिनीला पाठवायला पाहिजे, कारण मानिनीलासुद्धा समजायला हवं की नेमका त्या काव्याचा बॉयफ्रेंड आहे तरी कोण. असं म्हणून ती हळूच जीवाचा फोटो काढते आणि मानिनीला पाठवते. आणि इथे दुसरीकडे जीवा आणि ते जे काका आहेत ते एकमेकांशी बोलत असतात. तर इकडे दुसरीकडे मानिनीला फोनवरती मेसेज आलेला असतो आणि तो मेसेज सुनीताचा असतो. हे पाहून ती मेसेज खोलायला जाते. इतक्यातच मागून विक्रम येतो. विक्रम हा मानिनीच्या केसावर मानिनीच्या केसात गजरा माळतो, जे की तिला खूप छान वाटतं आणि तिला खूप स्पेशलसुद्धा वाटतं. इतक्यातच सुद्धा मानिनीला एक गोष्ट मात्र आठवते की कसा पार्थ पण काव्यासाठी गजरा आणायचा. त्यासोबतच इथे जो विक्रम आहे त्याला मानिनी ही मनापासून thank you बोलते. तिला म्हणते की thank you so much Vikram, तुम्ही माझ्यासाठी किती काय करता आणि एकदाही तुम्ही माझ्यासाठी गजरा हा अजिबातच विसरत नाही आणि ह्याच गोष्टीचं मला खूप प्राऊड आहे की माझा नवरा हा सगळ्यात भारी आणि सगळ्यात चांगला आहे. असं म्हणून विक्रम जो आहे तो तर चण्याच्या झाडावरच चढतो, कारण त्याला असं वाटतं की पहिल्यांदाच माझी बायको जी आहे ती माझं इतकं पोट भरून कौतुक करते. आणि त्यासोबतच तो तिला म्हणतो की अजून जरा कौतुक कर गं, मला खरंच मनापासून खूप छान वाटतंय. इथे विक्रम म्हणतो पण मानिनी, मला मात्र तुला एक गोष्ट मनापासून विचारायची आहे आणि त्या गोष्टीचं उत्तर हे तुला मला द्यावंच लागेल. तेव्हा मानिनी म्हणते की तुम्ही प्लीज मला असं काही विचारू नका ज्याच्यामध्ये मलाच गडबडायला होईल. तेव्हा विक्रम म्हणतो की नाही अगं, मला खरंच तुला असं काही गमतीशीर विचारायचं नाही आहे, खरं तर मला तुला काहीतरी सिरियस विचारायचं आहे ज्याच्यामधून कदाचित तू मला सांगशील की नेमकं तुझ्या मनामध्ये चाललं आहे तरी काय. तेव्हा मानिनी म्हणते की हो मी तुम्हाला सांगते, पण एक गोष्ट मात्र तुम्ही प्लीज माझ्यावरती चिडू नका किंवा माझ्यावरती कुठल्याच प्रकाराचा राग करू नका, कारण मी जे काही केलं ते आपल्या मुलाच्या प्रेमापोटी केलं, बाकी त्याच्यामध्ये माझा दुसरा कुठलाच हेतू नव्हता. असं म्हणून जो विक्रम आहे तो तिला म्हणतो की अगं वेडे, मला माहिती आहे की तू जे काय करशील ते तू आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या सुनांसाठी करशील, तू दुसऱ्या कोणासाठी असं का करशील, मला ह्या गोष्टीची खात्री आहे. म्हणजे तू मला सांग बरं की तू काव्याशी असं का वागत होतीस इतके दिवस? जीव पार्थच्या एवढ्या जीवावर आलं होतं, पार्थ जीवामरणाशी खेळत होता, तरीसुद्धा तू काव्याला तू त्याच्याजवळ जाऊ दिलं नाहीस. नेमकं तुझ्या मनामध्ये काय चालू
चालू होतं हे तू प्लीज मला सांग, म्हणजे मला पण समजू दे की नेमकं तू काव्याशी अशी का वागत होतीस आणि त्याच्या मागचं कारण तरी काय होतं. तेव्हा मानिनी जी आहे ती
ती विक्रमला सांगते की नेमकं तिच्या मनामध्ये काय चालू होतं. ती त्याला खरं खरं सांगते की मला काव्याच्या पास्टबद्दल समजलं होतं. आणि इथे दुसरीकडे जो जीवा आणि त्याचे मित्र असतो काका जे असतात ते एकमेकांशी बोलत असतात की नेमका प्लॅन काय आहे आणि कुठला आहे तो, आणि विक्रमला गोष्टीचा कुठलाच काहीच कळू नको असं म्हणून ते काकांना सांगतो. तेव्हा जो जीवा आहे तो त्याच्या काकांना म्हणतो की काका, मला खरं तर आता जी काय अपेक्षा आहे ती फक्त आणि फक्त तुमच्याकडून आहे. मला असं वाटतंय की हे काम तुम्ही सोडून बाकी कोणीच करू शकत नाही. मला खात्री आहे की तुम्ही हे काम नक्कीच कराल. मला तुमची ह्याच एका गोष्टीची मदत हवी आहे, बाकी मला काहीच नको. मला प्लीज एका ह्याच गोष्टीमध्ये तुम्ही मदत करा. तेव्हा जीवा जो आहे तो त्या काकांना पूर्ण प्लॅन जो आहे
तो नीट समजून सांगतो. काका आधी नाही नाही म्हणतात, पण नंतर जीवा जो आहे तो त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करतो. तेव्हा काका इमोशनल ब्लॅकमेल होतातसुद्धा आणि म्हणतात की तू माझ्या बायकोला पाणीपुरी चारलीस आणि ह्या गोष्टीचं मात्र मला खूप कौतुक आहे, पण तू पाणीपुरी चारण्या इतकं हे अशी गोष्ट नाही आहे ना जीवा, ह्याच्यामध्ये खूपच जास्त रिस्क आहे आणि ती रिस्क उचलायला मी ह्या वेळेस तयार आहे. आणि त्यासोबतच जीवा म्हणतो की काका प्लीज एकदा ह्या वेळेस, पण जेव्हा आपला जर हा प्लॅन एक्झिक्यूट झाला आणि त्याच्यानंतर पुढचं पाऊल काय असणार आहे ह्याची कल्पनाही तुलासुद्धा माहिती आहे. तेव्हा जीवा म्हणतो की काका त्या पुढचं आपण सगळं सांभाळून घेऊ, पण आता सध्या तरी ही गोष्ट आपल्याला करावीच लागणार आहे. या गोष्टीमध्ये खरंच खूप रिस्क आहे, पण मला असं वाटतं की तुमच्याशिवाय ही गोष्ट दुसरं कोणीच करू शकणार नाही. तेव्हा जीवा जो आहे तो काकांना पूर्ण जो प्लॅन आहे तो नीट समजून सांगतो आणि ही गोष्टसुद्धा सांगतो की त्या माणसाने मला किती विचित्र प्रकारे आणि किती घाणेरड्या प्रकारे फसवलं. तो काकांना सांगतो की त्यांनी ओरिजिनल कागदांखाली एक कागद ठेवला होता ज्याच्यावरती त्यांनी माझी सही घेतली आणि जे की खूपच जास्त चुकीचं आहे, जे त्यांनी करायला नको हवं होतं असं म्हणून तो सांगतो. इतक्यातच जीवाला ऑर्डर देण्यासाठी सुनीता येते. खरं तर सुनीता ही जीवाला ओळखत नसते, कारण सुनीताला माहिती नसतं की जीवा हा सुद्धा मानिनीचा धाकटा मुलगा असतो. तेव्हा जीवा जो आहे तो त्याला विचारतो की तुम्ही घेणार आहात का ऑर्डर? तर तेव्हा ती म्हणते की हो मीच घेणार आहे, मी या कॅफेची ओनर आहे म्हणून. तेव्हा जीवा जो आहे तो ऑर्डर देतो आणि त्यासोबतच सांगतो की एक चीज सँडविच आणि 2 कोल्ड कॉफी असं. तेव्हा मानिनी जी आहे, जी मैत्रीण सुनीता ही जीवाचा हळूच फोटो काढायचा प्रयत्न करत असते, पण तेव्हा तिच्या लक्षात येतं की जर काव्यासोबत असती आणि काव्यासोबत जर हा फोटो काढला असता तर खरं तर तो मेन एक प्रूफ झाला असता, पण तो ह्याचाच फोटो काढून काही फायदा होणार नाही. आणि त्यासोबतच ती हो घेतली ऑर्डर असं म्हणून ती तिथून निघून जाते आणि समोरच जाऊन समोरच्या टेबलवरती एक चीज सँडविच आणि 2 कोल्ड कॉफी द्या असं सांगते. आणि त्यासोबतच तिच्या मनामध्ये एकच विचार चालू असतो की ह्याच्यासोबत ती काव्या मुलगी असायला हवी होती, नाहीतर असा फक्त ह्याचाच फोटो पाठवून काहीच फायदा होणार नाही, नाहीतर मानिनीला असं वाटेल की मी तिच्या डोक्यामध्ये नको त्या गोष्टी भरवते आहे, पण खरं तर खरं कारण काय आहे हे मला तिला सांगावंच लागेल. जेव्हा हा मुलगा त्या मुलीला सोबत घेऊन येईल तेव्हाच मी मानिनीला जे काय खरं खरं आहे ते सांगेल आणि तिला खात्रीसुद्धा पटेल माझी. तेव्हा इकडे दुसरीकडे विक्रमला मानिनी सांगत असते की मला काव्याच्या पास्टबद्दल समजलं होतं, म्हणजेच तिच्या अफेअरबद्दल समजलं होतं, म्हणूनच मी तिच्याशी असं दुष्टपणे आणि चुकीच्या पद्धतीने वागत होते. आणि ते ऐकून मात्र विक्रमचा तोल सुटतो. इथे जीवा आणि जे काका आहेत ते एकमेकांशी बोलत असतात. इथे विक्रम खूपच जास्त मानिनीवरती चिडतो. मानिनीला म्हणतो की मानिनी, तू डोक्यावर पडली आहेस का? तू are you out of my mind? तुला कळतं आहे का तू काय केलं होतंस ते? तुला ह्या गोष्टीची जाणीव तरी आहे का की तू काव्याशी कसं कसं आणि काय काय वागलीस ते? काव्याला तुझ्यामुळे किती काय काय भोगावं लागलं ते. तेव्हा विक्रम जो आहे तो तिला म्हणतो की आपल्या ज्या सुना आहेत त्या आपल्यासारख्या आपल्या मुलींसारख्या आहेत आणि मला तर अजिबातच वाटत नाही की काव्याने हे सगळं केलं असेल. मला तर काव्या ही खूपच समंजस आणि समजूतदार मुलगी वाटते आणि तू कुठल्या हेतूने काव्यावरती हे असे सगळे आळ केलेस. तेव्हा मानिनी म्हणते की अहो मला समजतंय, मला तुमचा राग पण समजतोय, पण त्यावेळेस माझ्या मनामध्ये ही जी गोष्ट होती ती आलीच नाही. मला फक्त आणि फक्त आपला मुलगा म्हणजे पार्थ हाच डोळ्यासमोर दिसत होता. मला असं वाटत होतं की त्याच्यासोबत चुकीच्या गोष्टी घडतात आणि काव्याही त्याला फसवतीये. तेव्हा विक्रम म्हणतो की अगं तुला असं वाटू तरी कसं शकतं की काव्या ही पार्थला फसवेल? काव्या ही किती समजूतदार मुलगी आहे हे तुलासुद्धा माहिती आहे. मला मान्य आहे ती थोडीशी फटकळ आहे, पण ती अजिबातच हे अशा कुठल्या डिसिजनवरती येईल मला अजिबातच वाटत नाही. आणि त्यासोबतच काव्याचं हे जे पास्ट आहे ते पार्थ आणि काव्यानी दोघांनी मिळून सोडवायला हवं, दोघांनी मिळून ह्याच्यावरतीचे मार्ग काढायला हवे. उगाचच आपण त्याच्या संसारामध्ये लुडबुड करायची नाही. आता आपली मुलं मोठी झाली आहेत आणि ते त्यांचे जे डिसिजन्स आहेत ते सोबत घेऊ शकतात आणि त्यांची बायका पण आहेत जे त्यांना समजून घेऊ शकतात. तू जीवा आणि नंदिनीला बघ कसे एकमेकांना प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देतात. त्यासोबतच काव्या आणि पार्थला ते पण काहीही झालं, जरी त्यांचं लग्न हे त्यांच्या विरुद्ध झालं असेल तरीही प्रत्येक संकटामध्ये ते एकमेकांना साथ देतात. त्यासोबतच इकडे जी मानिनी आहे तिला विक्रमचं सगळं बोलणं जे आहे ते पटतं आणि त्यासोबतच तिला हे सुद्धा कळतं की मी खरंच चुकली आहे. तेव्हा मानिनी जी आहे ती विक्रमला समजवते आणि त्याला हे सुद्धा सांगते की जरी मी तिला पार्थच्या खोलीमधून बाहेर काढून गेस्टरूममध्ये पाठवलं असेल तरीसुद्धा मीच माझ्या हाताने तिला पार्थच्या खोलीपर्यंत सोडलं. तेव्हा विक्रम जो आहे तो मानिनीचं सगळं बोलणं जे आहे समजून घेतो. इतक्यातच मानिनीला मेसेज येतो. तो मेसेज दुसरा कोणाचाही नसून तर सुनीताचा असतो. मानिनी इतक्यातच जेव्हा फोन खोलायला जाते तेव्हा मानिनीच्या फोनची जी चार्जिंग असते ती स्विच ऑफ होऊन जाते. मानिनी ही बोलते, शी बाबा, फोनची चार्जिंग ही स्विच ऑफ झाली. तितक्यातच विक्रम म्हणतो की अगं काही नाही, चार्जिंगला लाव म्हणून. तरी ते जी काव्या आहे ती अनिशाशी बोलत असते. अनिशा मात्र म्हणत असते की बरं झालं बाबा, तुझ्या सासूबाईंनी एकदाच तुला तुझ्या नवऱ्याकडे पाठवलं आणि त्यासोबतच त्यांना ॲटलिस्ट कळालं तरी की त्यांचीच ह्या सगळ्यामध्ये चुकी होती ते. तेव्हा काव्या तिला म्हणते की अगं मोठ्या आहेत, त्यांच्याशी तू जरा रिस्पेक्टनी बोल. तर मानिनी काकू ह्या खूप चांगल्या आहेत मनाने, पण त्यांच्या मनामध्ये काही गोष्टी ह्या अडून राहिल्या होत्या म्हणून त्या माझ्याशी अशा बोलत होत्या. त्यासोबतच अनिशा म्हणते की खूप बरं झालं, आता तुमचे सगळे प्रॉब्लेम हे सॉल्ट झालेत आणि आता तू पार्थच्या खोलीमध्ये पण आहेस ना. तर काव्या जी आहे ती हो बोलते आणि म्हणते की हो. आणि त्यासोबतच तिला सांगते सुद्धा की मानिनी काकूनी आज माझे खूप लाड पुरवले, आज त्यांनी स्पेशली माझ्यासाठीच गोडाचा शिरा हा बनवला होता. त्यासोबतच ती त्यांना सांगत असते,
मानिनी काकूंनी माझी खूप जास्त मदत केली. आणि त्यासोबतच आजचा जो भाग आहे तो इथेच संपतो.